नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि यावेळेस मतदारसंघातील विविध प्रश्न, नागरिकांच्या समस्या, त्याचप्रमाणे येणाऱ्या अडचणी याबाबत अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली आणि मतदारसंघातील एम एस सी बीचे विविध ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी एम एस सी बीचे अधिकारी काय उपाययोजना करू शकतात ते, त्याचप्रमाणे सरकार म्हणून सरकारच्या माध्यमातून काही फंड उपलब्ध करून देता येतोय का याबाबतही त्यांनी यावेळेस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळेस मतदारसंघातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि त्यांनी त्यांच्या भागातील जे विविध प्रश्न आहेत हे प्रश्न मांडले आणि नागरिकांना जो त्रास होतोय एम एस सी बीकडनं जी अपेक्षित कामं आहेत ती होत नसल्याची माहिती यावेळेस आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी दिली.
प्रतिनिधी कुठून म्हणजे तक्रारी येतात, परंतु साहेबांनी आमच्या तक्रारी अगोदर मांडायला लावल्या.
अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या विविध प्रश्नांची उत्तरं दिली. याबाबत आमदार सिद्धार्थ शिरोळे काय म्हणतायत बघूयात.
खरोखर म्हणजे हे.
आज शिवाजीनगर मतदारसंघाच्या सर्व विभागाचे जे काही एम एस सी बीचे विषय आहेत त्या संदर्भात एक व्यापक बैठक आता इथे पार पडली. मग खडकीबाग असो, औंध, कुरबुडी, गोखलेनगर, भाऊ पाटील रोड, डेक्कन जिमखाना, सर्वच पूर्ण मतदारसंघामध्ये जे जे एम एस सी बीशी रिलेटेड विषय आहेत त्याची खूप व्यापक चर्चा झाली. त्याच्यामध्ये ट्रान्स धोकेदायक ट्रान्सफॉर्मर्स असतील, अंडरग्राऊंड केबलिंग असेल किंवा वारंवार जाणाऱ्या लाईट वारंवार लाईट जिथे जिथे जात असेल, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांकडनं काय अपेक्षित आहे, रिस्पॉन्स कसा अपेक्षित आहे किंवा त्यांच्या अडचणीसुद्धा काय आहेत आणि कशा पद्धतीने ते आपण रिझॉल्व्ह करू शकतो, अशी एक छान व्यापक बैठक पार झाली. मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या भागामध्ये जे काही महावितरणाकडनं या विभागाकडनं जे काही आशा अपेक्षा नागरिकांच्या आहेत त्या सगळ्या अजून त्याच्यामध्ये नक्कीच फरक पडेल आणि पुन्हा एकदा दर सहा महिन्याला आम्ही अशीच एक व्यापक बैठक करत राहू दर सहा महिन्यांनी आणि आपल्याला कमीत कमी महावितरणाच्या जे कड विभागाकडनं कमीत कमी अडचणी कमीत कमी येतील आणि जास्तीत जास्त चांगली सेवा मिळेल या उद्देशाने आम्ही काम करतोय आणि त्या हिशोबाने आजची चांगली बैठक पार पडली.